राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथल्या संगीता बारके या आज सकाळी कपडे धुण्यासाठी गेल्या असता नदीत पाय घसरून पडल्या. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला आहे. आज सकाळी साडेसहाच्या सुमारास संगीता कपडे धुण्यासाठी गावातील नदी घाटावर गेल्या होत्या. घाटावर कपडे धुताना त्यांचा तोल गेला, पाय घसरून त्या नदीत पडल्या. या घटनेची माहिती ग्रामस्थांना समजताच तात्काळ संगीता यांना ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे उपचारासाठी नेले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. आज घटस्थापनेच्या दिवशी ही दुःखद घटना घडल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.